हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स मला एका मॅडमची कमेंट आलेली की आम्हाला पोट कमी करायचं आहे किंवा अंडरआर्म्सच्या इथे जी काही चर चरबी जमा झालेली आहे ना ती कमी करायची आहे, त्यासाठी तुम्ही काही एक्सरसाइज सांगा. तर फ्रेंड्स काय होतं माहिती आहे बऱ्याच वेळेला की आपल्या हातावरचा फॅट किंवा आपल्या ब्रेस्टवरचा जो काही फॅट आहे ना तो इथे खूप काही लोकांचा इथे फॅट जमा झालेला असतो आणि ज्या वेळेला आपण ड्रेस घालतो किंवा कोणतेही आपण कपडे घालतो ना तर आपल्या पूर्ण आपल्या कपड्यांमधून ना तो फॅट आपल्या इकडे बाहेर येतो. आपण जे आतमध्ये कपडे घालतो त्याच्यामधून सुद्धा हे आपल्या बाहेर आपली चरबी खाली लटकते. तर असं खूप जणांचं होतं, खूप जणांना प्रॉब्लेम आहे किंवा हातावरचा फॅट जास्त असल्यामुळे इथे चरबी जमा झालेली असते, इथे असे लाईन्स पडलेले असतात आणि पाठीमागे बॅक साईडला सुद्धा फॅट जमा झालेला असतो. म्हणजे जी चरबी असते ना ती एकाच जागेवरती अशी खाली पूर्ण अशी तुम्हाला गाठीसारखी सुद्धा दिसू शकते इथे ह्या साईडला. तर त्यासाठी आपण खूप साध्या आणि सोप्या एक्सरसाइज पाहणार आहोत, ते आपण खाली बसून एकदम तुम्ही आरामशीर करणार आहात. आणि ह्या सगळ्या एक्सरसाइज झाल्यावरती ना मी ते तुम्हाला दोन एक्सरसाइज दाखवणार आहे खाली बसूनच, ज्याने तुम्ही तुमच्या पोटावरची चरबी सुद्धा कमी करू शकता. तर मग तुम्हाला ह्या हाताच्या ज्या काही त्या आपल्या अंडरआर्म्सच्या खाली जी काही चरबी कमी करायची आहे ना किंवा ब्रेस्ट साईड कमी करायची आहे किंवा तुम्हाला इथे हातावरची चरबी कमी करायची आहे तर त्यासाठी ना तुम्हाला इथे त्या एक्सरसाइजचे ना तुम्हाला फक्त वीस वेळा काउंट करून फक्त दोनच सेट मारायचे. सुरुवातीला तुम्हाला दहा वेळा काउंट करून दोन सेट मारायचे. लगेच करायला जाऊ नका, नाहीतर हात खूप दुखू शकतात. एवढे दुखू शकतील की तुमचा हात वरती सुद्धा उचलणार नाही जर जास्त सेट मारलात पहिल्याच दिवशी. तर हळूहळू करा, स्टेप स्टेप बाय तुम्हाला जायचंय, घाई करायची नाहीये. तर आता मग चला पाहूया त्या काय एक्सरसाइज आहेत. तर सगळ्यात पहिली एक्सरसाइज तुम्हाला दाखवते. तर इथे काय करायचंय, दोन्ही हात इथे जॉईंट ठेवायचे आहेत आणि हात पूर्ण वरती. आता हात असे तुम्हाला ठेवले की तुम्हाला काय करायचंय, हात पूर्ण तुमच्या पाठीला ना तुमच्या मानेला टच करायचे, पूर्ण मानेला टच करा, हात सरळ ठेवा, पुन्हा हात वरती घेऊन यायचे, असं तुम्हाला कंटिन्यू करायचंय. वन, तुम्हाला इथे मी दहा वेळा करून दाखवते. टू, पूर्ण पाठीमागे हात टच करा, सुरुवातीला होत नसतील चालेल. Four, five, six, seven, eight, nine, ten and relax. असं वीस वेळा काउंट करा, दोन सेट मारा. आता इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. दोन्ही हात तुम्हाला ना समोर ठेवायचे, थोडेसे हलकेसे तुम्हाला तुमची बोटं क्लोज करायचे, हात सरळ ठेवायचे आणि हात ना पाठीमागे स्ट्रेच करायचे. वन, थोडीशी चेस्ट समोर येणार आहे तुमची. टू, थ्री, एकदम इझी आहे, आरामशीर करणार आहात. Four, five, six seven eight nine ten and relax. असं वीस वेळा काउंट करायचंय. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. आपल्याला काय करायचंय, आपले हात आहेत ना आपल्या एकमेकांना असे पकडायचे. असे तुम्ही हात पकडले की तुम्हाला हात तुमचे वरती ठेवायचे आणि हात तुम्हाला हळूहळू ना तुमच्या उजव्या साईडला स्ट्रेच करायचे, त्यानंतर पुन्हा डाव्या साईडला, असं तुम्हाला पाठीमागेच करायचे. जेवढं तुम्ही स्ट्रेच करू शकता तेवढं तुम्हाला स्ट्रेच करायचंय. One two three four five six seven eight nine ten असं तुम्हाला वीस वेळा काउंट करायचं अँड रिलॅक्स. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला काय करायचंय, आपले दोन्ही हात आहेत ना आपल्याला इथे आपल्या शोल्डरवरती ठेवायचे आहेत. हलकेसे तुम्हाला बोट क्लोज करायचे, जास्त नाही. आणि तुम्हाला उजवा हात पूर्ण स्ट्रेच, वन, त्यानंतर डावा, two three four five six seven eight nine ten and relax. ह्यामुळे ना फ्रेंड्स तुम्ही तुमच्या हातावरचं सुद्धा फॅट कमी करू शकता. पण सुरुवातीला स्लो करा, घाई करायची नाहीये, हळूहळू करा. आणि फ्रेंड्स तुम्ही मला म्हणजे तुमचे प्रॉब्लेम्स सुद्धा सांगताय, तुम्हाला किती वजन कमी करायचंय, काय करायचंय, म्हणजे तुम्हाला कुठला त्रास आहे हे सुद्धा तुम्ही मला कमेंट्स करताय. पण मी हळूहळू एक एक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येते, त्यामुळे थोडा वेळ लागेल. असं नाहीये की मी कमेंट्स वाचून सोडून दिलेले आहेत, म्हणजे माझ्या लक्षात नाहीये. मी प्रत्येकासाठी व्हिडिओ बनवणार आहे, फक्त थोडा वेळ द्या, कारण दररोज एकच व्हिडिओ अपलोड होतो, त्यामुळे प्रत्येकासाठी एक एक जसं तुम्ही मला कमेंट्स करताय ना तसं मी प्रत्येकासाठी त्या त्या एक्सरसाइज घेऊन येते. त्यामुळे फ्रेंड्स व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल ना तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर आपण चला आता इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. त्यानंतर इथे आपल्याला काय करायचंय, आपले दोन्ही हात ना पाठीमागे असे इंटरलॉक करून ठेवायचे, पाठीमागे ठेवायचे आणि फक्त पाठीमागे तुम्हाला उजव्या साईडला डाव्या साईडला, जसा जसा आपला झोपाळा आपण असं झुलवतो तसं आपल्याला इकडे उजव्या साईडला डाव्या साईडला असं कंटिन्यू करायचंय. थोडंसं कठीण वाटेल सुरुवातीला, पण तुम्ही ज्यावेळेला असं स्ट्रेच करणार आहात ना पूर्ण स्ट्रेचिंग तुम्हाला ह्या साईडला येते, पूर्ण इकडे हातावरचा दंडावरची साईज सुद्धा कमी होणार आहे. असं तुम्हाला पाठीमागे फक्त स्ट्रेच करायचं, हळूहळू करा, घाई करू नका सुरुवातीला अँड रिलॅक्स. सुरुवातीला दहा दहा काउंट केलात ना तरी चालेल, किंवा तुम्ही अजून काही वेगळे एक्सरसाइज करताय म्हणजे पूर्ण शरीरावरचा फॅट कमी करण्यासाठी काही एक्सरसाइज करताय तर काय करा, ह्या ज्या एक्सरसाइज आहेत ना त्या या वॉर्मअपमध्ये तुम्ही करून घ्या, जेणेकरून तुम्हाला वेगळं सेपरेट त्यासाठी वेळ काढावा लागणार नाही. आता इथे आपण ना आपल्या बेलीसाठी, आपला पोट कमी होण्यासाठी काही एक्सरसाइज पाहूया. एकदम सिंपल आहे, तुम्ही आरामशीर करणार आहात. करायचंय, दोन्ही पाय समोर ठेवायचे सरळ, सरळ ठेवा आणि इथे तुम्हाला श्वासावरती लक्ष ठेवायचं. श्वास घ्यायचा, हात वरती. वन, हात पूर्ण खाली, पूर्ण पोटावरती दाब येणार आहे, पूर्ण हात वरती. टू, हाताची पण मुवमेंट करत राहायचे, त्यामुळे सुद्धा इथला फॅट जमा झालेला आहे, हाताचा फॅट, चेस्टवरचा फॅट इथे समोर आलेला आहे, तो सुद्धा कमी होणार आहे. थ्री, हात पूर्ण वरती सर्कल करून घेऊन यायचे. Four, five, six, seven, eight, nine, ten. असं तुम्हाला पूर्ण वीस वेळा काउंट करायचं आहे आणि तीन सेट मारायचे अँड रिलॅक्स. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. तर आता इथे आपल्याला काय करायचंय, आपल्याला काय करायचंय, आता दोन्ही पाय आपल्याला ओपन करायचे. तुम्ही जेवढे करू शकता तेवढे. आता इथे सुद्धा तुम्हाला त्याच व्हेरिएशन मध्ये करायचंय, दोन्ही हात वरती. खूप छान एक्सरसाइज आहे फ्रेंड्स, जेवढे हात तुम्ही समोर घेऊन जाऊ शकता तेवढे तुम्हाला घेऊन जायचे. वन, टू, आता इथे तुम्ही हाताची मुवमेंट सुद्धा करू शकता, म्हणजे असं three, four, five, six, seven, eight, nine, ten and relax. Relax व्हायचं आहे. आता ह्या ज्या एक्सरसाइज आहेत ना फ्रेंड्स, फक्त आठ दिवस करून बघा, तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये नक्की रिझल्ट दिसेल. काय करता, एक दिवस करता, दोन दिवस करता आणि त्यामुळे फरक दिसत नाही. आणि त्यासोबत खाण्यापिण्याकडे लक्ष ठेवा. घरातलं जेवण तुम्हाला जेवायचंय. सगळ्यात महत्त्वाचं पाणी जास्त प्यायचं आहे. घरातले जास्त ऑइली पदार्थ खाऊ नका. कमी तेलाचा वापर करून तुम्हाला जेवण बनवायचं आहे. संध्याकाळचं जेवण हे शक्यतो कमी, लवकरात लवकर जेवण्याचा प्रयत्न करा किंवा लाईटली जेवा. जेवणामध्ये प्रोटीन ॲड करा आणि तुम्हाला जेवणामध्ये सॅलड सुद्धा ॲड करायचंय, काकडी, गाजर जे काही आहे ते. आणि दुपारच्या जेवणामध्ये ताक सुद्धा घेऊ शकता किंवा आता तुम्हाला आणि प्रोटीन, प्रोटीनचा वापर हा जास्त करायचा आहे, कारण तुमचं जेवढं वजन आहे, आता समजा तुमचं साठ किलो सत्तर किलो वजन आहे तर तुम्हाला शरीराला प्रोटीन गरजेचं आहे. जर तुम्ही प्रोटीन तुमच्या पूर्ण शरीराला दिलं ना आणि जर तुम्ही जास्त कॅलरीज बघा, ज्या ह्याच्यातून पदार्थातून तुम्हाला जास्त कॅलरीज भेटतात ते तुम्हाला जास्त खायचे नाहीये, त्याच्यामुळे तुमचं, अ, कॅलरीज तुमच्या शरीरामध्ये ना जमा राहते. त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, आपल्या, आपल्या कॅलरीज बर्न होण्यासाठी दररोज एक्सरसाइज करायचे, घाम येऊ दे शरीराला. ह्या सगळ्या गोष्टी फॉलो केलात ना फ्रेंड्स, तुम्ही तुमचं वजन हे नक्की कमी करू शकता. साखरेचा वापर हा पूर्णपणे कमी करायचा आहे. शक्य असेल तर मिठाचा वापर सुद्धा कमी करा. मीठ हे वरून आपण ज्यावेळेला कुठल्याही गोष्टीवरती टाकतो ते टाकण्याचं प्रमाण तुम्हाला कमी ठेवायचं आहे. पिंक सॉल्ट वापरा, कधीतरी चेंज करत राहा. असं केलात ना तर तुमचं वजन हे नक्की कमी होणार आहे. आणि फ्रेंड्स, माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर, तर व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि तर अशाच नवनवीन एक्सरसाइजमध्ये आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.